तुझ्या केसांपासून ते नखशिखांत पाहतो मी तुला. तुझ्या केसातल्या गजऱ्यापासून ते पायातल्या पैंजणांपर्यंत तुझं सौंदर्य सांगतो मी तुला. तुझ्या काळ्याभोर केसात गजरा म्हणून माळवावंसं वाटतं. तुझ्या कपाळावरचं कुंकू म्हणून तुझं सौभाग्य व्हावंसं वाटतं. तुझ्या भुवयांच्या कमानीने आपल्या प्रेमाचा तीर सोडावासा वाटतो. तुझ्या नजरेची नजर म्हणून या जगाला पाहावंसं वाटतं. तुझ्या कानातलं झुमकं म्हणून झुलावंसं वाटतं. तुझ्या कानातलं झुमकं म्हणून झुलावंसं वाटतं. तुझ्या नाकातले नथ म्हणून मिरवावंसं वाटतं. तुझ्या कानात माझा आवाज म्हणून माझा आवाज तुला ऐकावासा वाटतो. तुझ्या गळ्यातील गाणं म्हणून गावासं वाटतं. तुझ्या गालावरच्या गुलाबी खळीला कायमचं हृदयात सामावून घ्यावंसं वाटतं. तुझ्या गालावरच्या गुलाबी खळीला कायमचं हृदयात सामावून घ्यावंसं वाटतं. तुझ्या ओठावरच्या लालीला हळूच टिपावंसं वाटतं. तुला माझ्या मिठीत घेऊन माझा श्वास तुला द्यावासा वाटतो. तुला माझ्या मिठीत घेऊन माझा श्वास तुला द्यावासा वाटतो. तुझ्या खांद्यावर डोकं ठेवून मला रडावंसं वाटतं. तुझ्या खांद्यावर डोकं ठेवून मला रडावंसं वाटतं. तुझा हात माझ्या हातात घेऊन शांत समुद्रकिनारी चालावंसं वाटतं. चालता चालता संपूर्ण आयुष्य मला तुझ्यासोबतच स्वप्नवत पाहावंसं वाटतं. तुझ्या लचकणाऱ्या कमरेसोबत लचकावंसं वाटतं. तुझ्या लचकणाऱ्या कमरेसोबत लचकावंसं वाटतं. तुझ्या हिरणीच्या चालीने चालावंसं वाटतं. तुझ्या हिरणीच्या चालीने चालावंसं वाटतं. तुझ्या पायातलं पैंजण म्हणून छनछनाट करावासा वाटतो. तुझ्या पायातलं पैंजण म्हणून छनछनाट करावासा वाटतो. तुझ्या मांडीवर डोकं ठेवून मला निजावंसं वाटतं. तुझ्या मांडीवर डोकं ठेवून मला निजावंसं वाटतं. सरते शेवटी किती जरी झालं तरी आयुष्य तुझ्यासोबत जगावंसं वाटतं. सरते शेवटी किती जरी झालं तरी संपूर्ण आयुष्य मला तुझ्यासोबत जगावंसं वाटतं. आणि शेवटी तुझ्याच कुशीत डोकं ठेवून, तुझ्याच कुशीत डोकं ठेवून मला मरावंसं वाटतं. मला मरावंसं वाटतं. मला मरावंसं वाटतं. कारण असतं कुणीतरी असतं.